नमस्कार मित्रांनो, मी तेजस, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमका घेऊन येला आहे ratnagiriमध्ये पुन्हा एकदा, कारण आज हा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर सगळ्यांकाच माहिती हा की मारुती मंदिरला छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक हा मारुती मंदिर सर्कल ह्या ratnagiriतल्या पर्यटन स्थळांपैकी एक आपण म्हणू शकतो, कारण ह्या एक मध्यवर्ती ठिकाण पण हा आणि महाराजांच्या स्मारकासोबतच इतर पुतळे, हत्ती, घोडे, तोफ व किल्ल्यांची प्रतिकृती सुद्धा दाखवलेली आहे. सर्कलच्या कंपाऊंडचा बांधकाम असा केलेला हा की एखाद्या गड किल्ल्याप्रमाणे वाटता, त्यामुळे हा एक पर्यटन स्थळ होता आणि बघूक पण छान वाटता. आज शिवजयंती असल्यामुळे आम्ही सुद्धा मारुती मंदिरला भेट द्यायचं ठरवलं. तर हो हा समोरचा गेट बघा, मारुती मंदिर एकदम मस्त लिहिलेला. आणि इकडनं आता आपल्या गावचा आतमध्ये आपण केला होता एंट्री. सगळ्यात पहिले आपण साईडला चप्पल काढूया. बऱ्यापैकी माणसं दिसतात. मी आणि माझा भाऊ इलो होतो, तर बरेच जण वरती जातात, वरून सुद्धा फोटो काढतात, महाराजांका हार घालतात. आपण आता जाऊया जरा पुढच्या साईडला जाऊया. हे बघा, हे सुद्धा साईडला मावळे, घोडे एखाद्या देखाव्याप्रमाणे मस्त उभे केलेले आहेत, बघूक छान वाटतं एकदम. आणि साईडलाच किल्ल्यांची प्रतिकृती सुद्धा आहेत. मी तुमका ते थोड्या वेळानं दाखवतोय. मध्ये बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हा. ratnagiriतली छोटी मोठी मंडळ असतात, ती येतात, हार घालतात, आपापली सेवा देतात, फोटो काढतात. तर हो बाकीचं ह्यो असं परि-, परिसर, त्या साईडला ह्या मंदिर.
जिलेबी खाल्लीस का? तुला दहा रुपये दिले होते, काय आणलंस त्याचं? मुलगा आईच्या कुशीतनं बाजूला झाला. आईला म्हणाला, अगं धीर तर धर, सांगतो तरी. आई म्हणाली, सांग लवकर, काय आणलंयस त्या दहा रुपयांचं? मुलगा आईला म्हणाला, आई डोळे मीट. आई म्हटली काय? नाही नाही, डोळे मीट आधी.
ह्या एक ratnagiriतला कुठला तरी मंडळ दिसता, एकाच कलरचे कपडे घातल्याने आहेत.
आईने डोळे मिटले. डोळे मिटल्यावर आई म्हणते, आता दाखव बघू काय आणलंयस त्या दहा रुपयांचं. मुलगा आईला म्हणाला, आई डोळे मिट नीट घट्ट, उघडायचे नाहीत अजिबात.
वरती काका हार घेऊन येलात, त्यांनी हार इकडे खाली पण घातल्याने या.
आई म्हणली, हो रे बाबा, मिटले डोळे घट्ट, आता दाखव बघू काय आणलंयस त्या दहा रुपयांचं.
खाली राजमुद्रा हा, तिकडे पण हार घालतात.
आणि त्यावेळी त्या दहा रुपयांचं
आणि हा मारुती मंदिर. आणि ह्यो हात आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद देतानाचो.
माझ्या कुशीत जन्माला आलं. रुपया मोठा नाही. अरे दिवसभर काळजाला चटका होता की माझ्या आईच्या हाताला चटका बसलाय आणि तो चटका बसू नये म्हणून पोरग दिवसभर उपवास पोटी वणवण करीत.
आणि महाराजांच्या स्मारकाच्या समोरच्या साईडला हे एक मस्त फॉन्टमध्ये ratnagiri लिहिलेला, फोटो काढण्यासाठी वगैरे भारी दिसता. बाजूकच हत्ती पण आहेत, हे बघा दोन साईडला दोन, तिकडे खाली पुढे तोफ पण हा, ढोल वाजवणारे पण दिसतात. आणि ह्या साईडला किल्ल्यांची प्रतिकृती हा, मावळ्यासोबत त्या लहान पोराचा फोटो काढतात, भारी वाटता बघूक पण. तो बारको पोरगं फिरता, एका पण फोटो काढतो वाटतं, तो बघा जाऊन उभं राहिला तिकडे.
तर मी आता तुमका किल्ल्यांच्या प्रतिकृती दाखवतोय. तर हो किल्ला बघा, सिंधुदुर्ग किल्लो. पुढचो किल्लो बघा, ह्यो हा विजयदुर्ग किल्लो. बाजूकच त्यांचा त्यांची माहिती आणि किल्ल्याचं नावसुद्धा लिहिलेला. हो बघा पुढे सुवर्णदुर्ग किल्लो. त्यांची बऱ्यापैकी तरी माहिती लिहिलेली आहे थोडीफार. आणि हो रायगड किल्लो. इकडेच जर ते असे दिसत असतील तर खऱ्या याच्यामध्ये किती अवाढव्य असतील. हो दीपस्तंभ बघा, पूर्ण दगडाचा बांधलेला. तर आता आपण जाऊया मारुती मंदिराकडे. तिकडे त्या साईडला खूप जुना मंदिर आहे, त्याच्यामुळे बरेच जण इकडे भेट देत असतात. बाहेर नाही असं दिसता. आणि आतमध्ये जरा थंड वातावरण आहे, कारण कौलाचं छप्परावरती, त्यामुळे जरा बरं वाटतं इकडे. आतमध्ये मारुतीची मूर्ती आणि बाहेर गणपतीची मूर्ती आहे, छान वाटतं. आता मी पण जरा वरती जातोय, वरना कसा वाटतं बघूया. तर चला मित्रांनो, हो व्लॉग मी इकडेच संपवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून जावा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.